प्रणालीला बंद आहे. संतांचं ऐकलं आनंद आहे.
पखवाद पखवाद.
संतांचं ऐकत नसाल तर परिणाम आहे. काय परिणाम? म्हणा म्हणा, पाठ आहे तुम्हाला सगळ्यांना. हे जरी नाही
तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल, तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल,
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल,
काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी, बोले बोले देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, देखा पिंगळा महाद्वारी.
बोले बोले
पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.
वर्तमान कोटे दादा वर्तमान कोटे,
वर्तमान कोठे दादा वर्तमान कोठे,
वर्तमान कोटे दादा वर्तमान कोटे. ए लटकेन बोलो आम्ही वर्तमान खोटे, लटकेन बोलो आम्ही वर्तमान खोटे,
वर्तमान कोटे दादा वर्तमान कोटे,
वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
बोलो आम्ही वर्तमान कोटे.
लटकेन बोलो आम्ही वर्तमान खोटे.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा
अवघा अवघा
अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा, अवघा धांगड धिंगा, धांगड धिंगा ग.
अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग.
पिपरीवाळ्याच्या गाई
ओ दत्त तुम्ही दत्त पिपरीवाल्याच्या गाई हो.
दान मागायास,
अनुदान मागायास, दान मागायास, अनुदान मागायास. या, या, या.
कुंकू घ्या
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
घ्या ग कुणी,
घ्या ग कुणी,
कुंकू घ्या कोणी काळा मणी,
कुंकू घ्या कोणी काळा मणी.
कुणी
कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
वाग्या वाग्या
अहम वाग्या सोहम वाग्या.
बोध बुदली अरे इच्छा पुरणी पाहू नका पडाल नरकद्वारी. बोध बुदली ज्ञानदेवटी उजळा महाद्वारी. हे माझ्या मल्हारीची माझ्या
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
फिरवितो तुम्ही डुगुडुगु ऐका.
डौर फिरवितो तुम्ही डुगुडुगु ऐका. डौर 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 डौर
तुम्ही डुगुडुगु ऐका.
हे डौर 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 फिरवितो तुम्ही डुगुडुगु ऐका. हे तुम्ही डुगुडुगु ऐका,
तुम्ही डुगुडुगु ऐका,
डुगुडुगु ऐका.
पिंगळा
पिंगळा महाद्वारी बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा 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 पिंगळा. ए!
महाराज, दोघी वादकांना धन्यवाद. ते वजनच असं आहे, ती एक नशा आहे. ऐकायचं, आतून नाचायचं. नाचण्याची गरज आहे, खूप नाचा. लोकांतात नाचता आलं नाही, दरवाजा बंद करून नाचा. तीच आपली हर्बल लाईफ आहे खरी. शरीराला व्यायाम खूप गरजेचा आहे. हसा, गा, नाचा, ताण घेऊ नका, लोड घेऊ नका. इथं किती नीट वागा, चाळीस टक्के समाज आपल्या कायम विरोधात आहे. काय ताण घेता आणि कोणाकोणाचा घेता? अरे जीव वाढून कामं करा लोकांचे, तरी चाळीस टक्के समाज तुमच्या विरोधातच काम करतो. काय लोड घेऊ नका. शंभर पैकी शंभर गुण कोणीच कोणाला देत नाही.
आपल्या मस्तीत राहायचं. कर्जबाजारी आहे विजय माल्याचा चेहरा समोर ठेवायचा, नीरव मोदीचा चेहरा समोर ठेवायचा. माणसाचं विजन मोठं असलं पाहिजे. या लोकांनी एवढे थोडीच कर्जबाजारी आपण. आपण छोटी माणसं आहे, आपला आनंद छोटा आहे, आपला आवाका छोटा आहे. फक्त परमात्म्याची सेवा मोठी केली तर निश्चितच पड योग्य पदरात पडे. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज श्री विठ्ठल जय जय.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली.
जय विठ्ठल जय जय.
हरी बोलिले लेकुरे वेडे वाकुडी उतरे करा क्षमा अपराध.
करा क्षमा अपराध महाराज,
बाबा हरी नाही उच्चारिला अधिकार ना पुरा.
करा क्षमा अपराध महाराज, करा क्षमा अपराध महाराज.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया वैनी करा.
तुम्ही सिद्ध देव तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.